नमस्कार मंडळी, आम्ही येले आज संभाजीनगरला.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीची मम्मी दोन धामाला गेली होती, तर आता परत येते. आणि आतमध्ये निकिता न कसं डेकोरेशन केलं दाखवतो तुम्हाला. खुर्ची टाकली, समोर चौरंग आणि हे बघा किती फुलं आणले यांनी.
हे बघा, त्यांनी छान ताट तयार केलं सोनू पप्पा.
तर हे ताट तयार केलं असं. तर बऱ्याच जणांना आमचा सोन्या पाहायचा राहतो, तर आज पाहून घ्या.
दाखव सोनू चेहरा.
हाय.
तुम्हाला माहिती आहे इतकं पटपट काम कोण करतोय?
काऊन?
त्याला माहिती आहे त्याच्या आजीन त्यासाठी काय काय आणलेलं आहे ते.
जत्रातून तिकडून आहे ना.
हा.
तर दोन धामाहून परत येते त्याची आजी.
निकिता आता पणत्या लावती. निकिता, तू पणत्या लाव.
25 ते 26 दिवसानंतर परत येत आहे आमच्या सासूबाई. आम्ही वाटी लावायला पण आलो होतो आणि आज पण आलो.
तर मैत्रिणी, कसं वाटतंय तुम्हाला डेकोरेशन? फार गडबडीत करतोय आम्ही, कारण की मम्मी येऊन थांबलेली आहे तिथं. आता गणेश मम्मीला आणायला गेलेला आहे, म्हणजे माझा भाऊ.
गणेश हा माझा एकुलता एक साला आहे. तर हे बघा, साईडला पण फुलं वगैरे ठेवले.
हे सोनूजी, हे ते काय म्हणतात, त्याच्या डोक्याने ठेवले त्यांनी की मम्मी छान दिसते, म्हणलं ठेवू मग.
आणि हे बघा, दिवाळी सारखी रोषणाई करते निकिता.
आमच्या आईला खूप आवडते अशी रोषणाई.
हा.
त्यांच्या आनंदासाठी करतोय आम्ही.
मग आई म्हणजे सासूबाई आणि सासूबाईचं इतकं जंगी स्वागत करणारी मुलगी तर मी पहिल्यांदाच बघतोय आणि अभिमान आहे मला की निकिता माझी भाची आहे.
कारण तेव्हा कोण येणार आणि त्यांचा पूर्ण सीन गेला पाहिजे म्हणून त्यांच्या स्वागतासाठी करतोय आम्ही.
वा, गुड जॉब निकिता, भाची आहे माझी सक्की. आणि सोनूच्या मम्मीची भावजाई पण आहे, असं नात्यात नातं आहे. तर पहिल्या मजल्यावर राहते सोनूच्या मम्मीची मम्मी आणि खालचा जो मजला आहे तो त्यांनी भाड्याने दिलेला आहे. आणि अजून यांचे चालूच आहे बघा हे फुलाच्या पाकळ्या काढणं आणि दरवाजात रांगोळी पण काढते शिवकन्या.
ओ सोनूची पप्पा, आता कुत्र गेलं, अशी रांगोळी सांडली माझ्या हातावर, माझी रांगोळी बी खराब केली.
जाऊ दे, होत असत. आणि निकिताने बघा किती भारी welcome आई. तर आल्या बघा आमच्या सासूबाई. निकिताला गुलाबाचं फुल देऊन सासूबाईचं
आईचं स्वागत केलं.
आता सोनूच्या मम्मीने केलं सोनूच्या मम्मीच्या मम्मीचं स्वागत.
Welcome I.
Thank you. त्यांचा मुलगा आला आता, सोनूच्या मम्मीचा भाऊ.
बॅगी वगैरे ठेवून.
बॅगी वगैरे ठेवून.
मामीचे पाय धुतायत गणेश आणि निकिता.
चांगली दोघं मम्मीच पाय.
मग चांगलं धुऊ लागलो, मग कसं धुणार?
चोळा जरशे.
माझ्या सासूबाई चार धामापैकी दोन धाम करून आल्या. दोन धाम अजून करायचे बाकी आहे, तर त्याचा पण योग लवकरच येणार आहे, कारण गणेश आणि निकिता यांची इच्छा आहे की मामीने चार धाम करावे. तर मी माझ्या सासूबाईला तर खरंच नशीबवान समजतो. त्यांना गणेश आणि निकितासारखे मुलगा आणि सून भेटली म्हणून हे सगळं शक्य होत आहे. आणि हे बघून सोनूच्या मम्मीला पण खूप आनंद होतो, तिच्या मम्मीची एवढी सेवा बघून.
आज आईला उपवास आहे, त्याच्यामुळे श्रीखंड आणलं होतं आईला.
फुल टाक पायावर. हा.
गुलाबजामुन नका द्या उपवास.
हा, गुलाबजामुन येतात ग बाई.
खूप खूप आशीर्वाद तुम्हाला.
तर असं स्वागत केलं आम्ही माझ्या आईचं. तर कमेंट मध्ये सांगा. आणि ही सगळी आयडिया आमच्या माझ्या भाऊजाईचीच होती. म्हणजे तिनेच सोनून ती गेली पळत जाऊन फुलं ते आणले, नंतर आम्ही तयारीला लागलो. तर सगळ्यात सगळं जास्त श्रेय मी तिला देते.
सगळ्यांनी करू लागले ना.
हा, आणि माझी सगळ्या सुनांना विनंती आहे की निकिता सारखीच, हा, निकिता सारखीच सून सगळ्यांना मिळो.
सून सगळ्यांना मिळो.
तर चला, धन्यवाद मंडळी.